नमस्कार, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Good morning. या चहा प्यायला मस्त लवकर गार होतो म्हणून बघा मी किती मोठ्या वाटीत घेतलं. मी ह्याच्यातच पिते बरं का. लय गरम चहा होता. मग पहिले आंघोळ झाली की पहिले चहा लागतो मला. वाटीतच घेतला पहिला चहा. तुमचा झाला का चहा सगळ्यांचा? आणि आज काय मुलं घरी येत काय मग नाश्त्याला थोडा उशीरच होणार आहे. चहा बरं काय नाश्ता केलेला नाही मी, नाही तर मला लगेच नाश्ता लागतो बरं का. आज आरामात. अनमोलचा क्लास आहे तेवढा फक्त. अनमोल उठून बसलाय. तर म्हणलं आता मम्मी मला आंघोळ दे आणि नाश्ता करून जायचंय. तर इथं आरोहीने बघा केक खाल्लाय. रात्री पप्पाने केक आणला होता तर केक संपला. तिने मला म्हणलं, मला म्हणत होती का मी नाही खाल्ला. तर मी आता घ्यायला लागले आणि म्हणलं पोहे करायला. पोहे मी आज काढले. पोहे करायचे आज सगळ्यांनाच नाश्त्याला होतील. एवढे कपडे मी बाकीचे कामं तर झाले, कपडे एवढे टब्बर धुवून ठेवलेत बघा. आणि म्हणलं पहिले पोहे करून घ्या मग सुकाय घालू. थंडीचे सुकत बी नाहीत म्हणा लवकर, पण आता लवकर लवकरच पोहे बी करायचे ना मला, कारण आणि मला क्लासला जायचंय खाऊन नाश्ता करून. त्यामुळे मी पहिले पोहेच घेतले करायला. म्हणलं बाकीची कामं राहिलेली आता नंतरच करेल. हो, आज सगळेजण आहेत जरा जास्तच पोहे करावं लागणार आहे. इकडे ठेवले मी शेंगदाणे तळायला. तोपर्यंत इकडे चालले यांची उठून मस्ती. सगळे घरी असले की लय गोंधळ असतो घरामध्ये, आणि सुट्टी असल्यावर मग तर जास्तच असतो, त्या काही विचारायला सोय नाही. पोहे करत तो पण नुसतं मम्मी मम्मी मम्मी. मी कांदा कापून ठेवलाय बरं का. झाले आपले मस्त पोहे एकदम रेडी. आता अनमोलला नाश्ता देते, मी पण नाश्ता करते. पहिले नाश्ता केला, घेतलाय मी पोहे खायला. अनमोलला व्हिडिओमध्ये करते नको नकोच म्हणत लाजत होता. आंघोळ करून बसला गरम होते म्हणून. कपडे नाही घातले मम्मी मी नको व्हिडिओमध्ये म्हणत होता. पोहे एकदम मस्त झालेत बरं का, लय टेस्टी एकदम छान. अरे म्हणले आणि मम्मी तुला हातात नाही पकडून व्हिडिओ काढाय ना, मी काढते. नाश्ता झाला आणि बसली जरा, म्हटलं चला आता. काल बघा मी मुलांना घ्यायला गेली बॉम्बे सेंटरला, तिकडून इतकं मस्त मार्केट होतं. तिकडून मी हे बांगड्या आणल्या, मला आवडल्या बरं का, म्हणून मी घेतल्या बांगड्या मार्केटमधनं. मी तर जाणारच नव्हती खरं म्हणजे, टॅक्सी पकडून लगेच येणार होती, पण दोघी तिघी मैत्रीण चलो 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 म्हणून म्हणल्या म्हणून गेली. तर कशा आहेत बांगड्या? आणि हे बघा आरोही, मम्मी हे घे ना घे ना, मला घे मला घे म्हणत होती. मग घेतलं हे एक, आणि हे लेस एक घेतली. आरोही म्हणली मम्मी मला प्रोजेक्टला होईल. तर म्हणलं चल ठीक आहे जाऊ दे. पोरीला घेतली मी आपली 1 मीटर घेतली, जास्त नाही घेतली.
पण छान आहे, ब्लाऊजला लावायची आहे. नाही वापरली आरोहीने जर कधी मी ब्लाऊज शिवाय टाकलं तर त्याला देईन मी ती. छानच आहे ती लेस, मस्त एकदम छान. आणि इकडे बघा, खाऊन पिऊन झालं, आंघोळ बिंघोळ झाली. हे बघा फोन बघायचं चाललंय. दुपारच्या 2 वाजता आंघोळ केली. संध्याकाळी बघा हे कपडे मी सुकवले कसे बसे, उन्हात टाकले होते. पोरांचे स्कूलचे कपडे इस्त्रीला द्यायचे म्हणून लवकरच सुकवले बरं का मी. पोरांचे पीटीचे युनिफॉर्म आहेत, स्कूलचे आहे आणि दाजींचे पण कपडे आता आदित्यला इस्त्री करायला पाठवायचे. तर म्हणलं इस्त्रीला टाक आणि तसंच येते आता चिकन पण घेऊन ये. आज मला लय कंटाळा आला चिकन घेऊन यायला, बाजारात जायचं तर आदित्यला म्हणलं जा तूच घेऊन येते, काही गाड्या बिड्या नसते का साईडनी जातो, त्यांनीच घेऊन आला चिकन. आणि टमाटे पण संपले होते तर टमाटे पण घेऊन आले. आणि मी इथं तोपर्यंत आरोहीला जाम आणि ब्रेड देत होती. ब्रेड होता घरामध्ये सकाळी घेतलेला जाम पण होता, जाम आणि ब्रेड. तर आता मी घातलं चिकन शिजायला, एकदम मस्त शिजले. आता पोरांना वाटीमध्ये जरा सूप प्यायला दोघांना देते. अनमोलने मागितलं, त्याचं बघून आदित्यने पण मागितलं. आदित्य कधी पित नाही, पण आज मागितलं, त्याला पण दिलं सूप प्यायला. तसं सूप प्यायला चांगलंच असतं ना, अनमोलला आवडतं, तो पितो नेहमी. पण ही बारकी दोघं नाहीत कार्टून पित. भांडे घासायचे घासलेत, मग मांडायचा मला लय कंटाळा. घासून तर ठेवलेत, मांडावं म्हणलं आता. तर मग आजचा कसा व्हिडिओ वाटला?